हॅलो, हॅलो, हॅलो. ओ, बातमी.
नमस्कार, नमस्कार. वालेकुम सलाम भाईजान. मैं आज क्या ठळक बातम्या दे रहा हूँ, वो तुम गौर से सुनो. PM Akashvani संपत्ती वार्तरम चिक डमाडम डम. पंडित मामा काळेम वेस्ट इंडीजम दौऱ्यारम. मुक्तीराम, तुला कितीही घाम आला तरी तुला काम करावंच लागेल. मुक्तीराम फटिंग. भुसावर चालणारं बनग्याचा हलर कैलास कदम त्याला जिंकवणारच. कितीही गाडी फुटली तरी गाडी पळविणारच. सुटे पार्ट भेटतील. संपर्क साधायचा असेल तर गलबे बाळू यांच्याकडे संपर्क साधावा. तुम्हाला असेल कशामुळं? वजनामुळे त्याचे सुटे पार्ट भेटतील. कितीही सोयाबीनला माती चिटकून आली तरीही अंकुशला पुठ्यात घेणारच, कारण तो चपळ आहे म्हणून तो सोपान झरेकर म्हणतो, मी त्याला पुठ्यात घेणारच. हजार लफडे एकच काम, हजार लफडे एकच काम, रिकामाच येतोय घाम. आणि एकही करीत नाही काम, असा तो कोण आहे तुम्हाला माहिती आहे सगळ्याला, दुर्वास फटिंग. कोण आहे मुलांनो? दुर्वास फटिंग. सोन्या मन्याचा आगामी चित्रपट जयगिरी बाबा आणि त्यांचा शिवावरती ढाबा. कशाचा? दारूचा नाही, खाण्यापिण्याचा. हातडीच्या 2024च्या अहवालानुसार हातडीतील शांत स्वभावाचा मुलगा असा कोण आहे, कोणालाही न दुखवणारा, असा तो गणीभाई झरेकर. कोणालाही दुःख आणि त्रास नाही देणारा. अरे मुनीमजी, किती वाजले आता? अरे, बराच टाइम होऊन गेलाय. 10 वाजले की 32 वाजले? तू तर खरोखर सांगतोय मला.
मग 16 आणि 16? 15 आणि 17? हा, 80. बरोबर उत्तर आहे. मार्क घेणार आहे तो आता यंदा जास्ती. 10 आणि 10? हा. हा काळ्याचा कारोबार सांभाळतोय. त्यांचा मुनीम येतो काळ्यांचा. 2 दिवसाचे काम कमी पैशात एकाच दिवसात करून मिळेल. महादेव झरेकर. नाही मिळाला तर मुक्तीराम फटिंग. हातीचं बळ आहे महादेव झरेकरला. खाऊन पाच बाजाचे सुंब खराब करणारा पप्पू झरेकर. चार हाल्याचे बळ व एकाच म्हशीचे चळवळ असा तो अशोक गोरे भैया. दांडगा. इंडियन कोबरा लक्ष्मण गोरे. कसा आहे लांडगा त्यो, इंडियन कोबरा आहे तो. खालवत नारळ तोडणारा असा तो आपल्या गावातील उंच व्यक्ती कोण आहे? रमेश झरेकर. संपर्क साधावा त्याशी कोणाला जर नारळ तोडायचे असले तर. कितीही जरी तानात असला मुक्तीराम, तरीही सुखदेवचा इस्मालचा डबा, गोठ्याचा डबा आण, बाकीचं फिल्टरचं मग पाहा काम. दुर्वास फटिंग, मुंडकं लहान तरीही नाही केली कटिंग. त्या दिवशी होती ग्रामपंचायतीची त्याची मीटिंग. आजच्या ठळक बातम्या संपल्या. आता मुलांचे कार्यक्रम सादर होतील. जय हिंद.
जोरदार टाळ्या.